क्रीडा व युवक सेना संचालक, महाराष्ट्र राज्य जिल्हा क्रीडा अधिकारी ठाणे तसेच जय बजरंग तालीम संघ नांदिवली यांच्या संयुक्त विद्यमानाने बुधवार दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस रोजी जय बजरंग संघ नांदिवली या ठिकाणी चौदा सतरा एकोणीस वर्षाखालील फ्रीस्टाईल ग्रीको रोमन महिला कुस्ती स्पर्धेत मोठ्या संख्येने कुस्तीगिरांनी सहभाग घेतला होता. प्रमुख पाहुणे म्हणून कुस्ती स्पर्धेला उपस्थित राहून कुस्तीगिरांना शुभेच्छा दिल्या. कुस्तीला सलामी देताना मान्य श्री पंढरीनाथ ढोणे उर्फ बापूसाहेब, अध्यक्ष, कल्याण डोंबिवली कुस्तीगीर संघ महाराष्ट्र, मान्य श्री डॉक्टर विनोद हनुमान पाटील साहेब, पोलीस संघाचे कुस्ती मार्गदर्शक मान्य श्री युवराज श्रीधर पाटील साहेब, मान्य श्री सुरेश दादा पाटील साहेब, अंबरनाथ तालुका क्रीडा प्रमुख विलास दिनकर गायकर साहेब, क्रीडा शिक्षक मान्य श्री योगेश गंगाराम गायकर साहेब, सूत्रसंचालक मान्य श्री श्रीराम पाटील सर, तसेच संपूर्ण महाराष्ट्रात कुस्ती पैलवानांचे डावपेचावर बारकाईने लक्ष देणारे आपले पंच कमिटी मान्य श्री सतीश म्हात्रे सर, मान्य श्री विष्णू पाटील सर, मान्य श्री गणेश पाटील सर, मान्य श्री युवराज पाटील सर, मान्य श्री जयनाथ पाटील सर, मान्य श्री नाना राणे सर, मान्य श्री प्रज्वल ढोणे सर, मान्य श्री राजेश कराळे सर, मान्य श्री किसन भोईर सर, कुमार महेंद्र जाधव सर, तसेच मान्य श्री श्रीराम सर व विनोद पाटील सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
हे जे आमचे ठाणे जिल्हा आणि कल्याण डोंबिवली कुस्तीगीर संघाचे जे पंच आहेत, हे सतत अ, स्पर्धेमध्ये सहभागी असतात. त्यामुळे कोणता खेळाडू कोणत्या प- दर्जाचा आहे, कोणत्या प्रकारचा आहे, कोणत्या वजनाचा आहे, कितीपर्यंत जाऊ शकतो याचा अंदाज आम्हाला असतो. आणि या स्पर्धा पारदर्शकपणे पार पाडणे ही जबाबदारी पंचांची असते. आयोजक फक्त आयोजन करून देतात, अ, व्यायामशाळा उपलब्ध करून देतात, मैदान उपलब्ध करतात, परंतु पारदर्शकपणे पार पाडण्याची जबाबदारी ही पंचांची असते. तर आमच्या जवळ जेवढे पंच आहेत हे सर्व राष्ट्रीय स्तरावरचे काम केलेले राष्ट्रीय पंच आहेत आणि त्याच्यामध्ये आमचे प्रमुख म्हणून अ, विष्णू पाटील आहे, सतीश म्हात्रे आहे, युवराज पाटील आहे, नाना राणे आहे, योगेश गायकर आहे, किसन भोईर आहेत आणि राजेश कराळे आहे, असे हे पंच या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या स्पर्धा शेवटपर्यंत अगदी कोणतंही गालबोट न लागता पारदर्शकपणे पार पाडण्याची जबाबदारी पंचांची असते. आणि आमचे पंच चांगले चांगले अधिकारावर आहेत. माझ्या माझ्या बाजूला उभे असलेले विष्णू पाटील हे शिक्षण अधिकारी आहेत, पण ते आज सुट्टी पण आहे आणि ते वेळ देऊन या ठिकाणी स्पर्धा पार पाडायला आले आहेत. सर्व पंचांना मी धन्यवाद देतो आणि आपण आमची मुलाखत घेतली, पंचांचं गुणगान या ठिकाणी ऐकून घेतले, त्याबद्दल आपलंही धन्यवाद देतो. आणि ही स्पर्धेमधून विजयी होणारे खेळाडू विभागस्तर, राज्यस्तर आणि राष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचतील अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
जय बजरंग क्रीडा मंडळ नांदिवली या मंडळाचे संस्थापक, या गावचे माजी सरपंच, कल्याण कुस्ती संघाचे अध्यक्ष सन्माननीय पंढरीनाथ ढोणे उर्फ बापू, कार्यकारी सदस्य महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषद यांचं स्वप्न होतं की आपल्या भागामध्ये एक चांगली उत्कृष्ट अशी तालीम असावी. तर महाराष्ट्रातील आणि ठाणे जिल्ह्यातली पहिली तालीम आमचे बापू पंढरीनाथ ढोणे यांनी स्वखर्चाने पंधरा वर्षापूर्वी पंचवीस लाख रुपये खर्च करून ही तालीम बांधली, आंतरराष्ट्रीय मॅट आणली. त्याचबरोबर बापू या तालमीमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेच्या ग्रेको रोमन कुस्ती स्पर्धा, राज्यस्तरीय अनेक विभागीय कुस्ती स्पर्धा, जिल्हास्तरीय आणि जिल्हा चाचणी कुस्ती स्पर्धा या बापूच्या आशीर्वादाने होत आहेत. अनेक बापूने आपल्या मुलांबरोबरच आपल्या भागातील, आपल्या परिसरातील कल्याण डोंबिवली कुस्ती संघातील व ठाणे जिल्ह्यातील मुलं महाराष्ट्रामध्येच नव्हे तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकावी यासाठी सतत प्रयत्न केलेले आहेत.
यानंतर सतरा वर्ष खालील या मल्लांनी तयारी करायची.
स्वखर्चाने अनेक वेळा या कुस्ती संघ त्यांनी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेला नेलेले आहे.
आशिष गोविंद आणि ओंकार शेळके.
खिशामध्ये जेव्हा बापू घोडागाडी हाकलत होते तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी कुस्तीसाठी आपलं जीवाचं रान केलेले आहे.
आशिष गोविंद रेड कॉस्ट्युम, ओंकार शेळके ब्लू कॉस्ट्युम मध्ये तयारी करायची आहे. सूरज लक्ष्मी रेड कॉस्ट्युम मध्ये तयारी करायची आहे.
मी सर्व कुस्ती संघाच्या वतीने बापूंना लाख लाख शुभेच्छा देतो की असे पंढरीनाथ ढोणेसारखे बापू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हावे आणि कुस्तीगीरांना चांगलं मार्गदर्शन करावे हीच मी त्यांना सदिच्छा देतो आणि बापूंना दीर्घ आयुष्य लाभावं जेणेकरून कुस्तीची सेवा करता यावी म्हणून मी ठाणे जिल्हा तालीम संघाच्या वतीने, राज्यस्तरीय महाराष्ट्र कुस्ती संघाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हार्दिक गावकरे ब्लू कॉस्ट्युम मध्ये तयारी करायची. अंश यादव रेड कॉस्ट्युम मध्ये तयारी करायची आहे. केदार कळसकर ब्लू कॉस्ट्युम मध्ये तयारी करायची. भूषण भिंडे रेड कॉस्ट्युम मध्ये तयारी करायची. तेजस भगा ब्लू कॉस्ट्युम मध्ये तयारी करायची.
धन्यवाद.
मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला. त्याच्यामध्ये आकर्षण म्हणजे मुली, आज मुलींची मोठ्या प्रमाणात संख्या आहे. आज खऱ्या अर्थाने कुस्ती हा जो चाचणीचा परीक्षण चालू आहे, जास्तीत जास्त विद्यार्थी वर्गाने कुस्तीमध्ये भाग घ्यावा, कबड्डीमध्ये भाग घ्यावा, जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहील. आणि या माध्यमातून मला वाटतं या चाचणीमधून विभागीय आणि त्याचप्रमाणे राज्याच्या स्तरावरती हे विद्यार्थी त्या ठिकाणी मजल मारतात आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातून अनेक
तनिष जाधव तयार होईल.
विद्यार्थी कुस्ती पैलवान हे नॅशनल, इंटरनॅशनल लेवलला जातील अशी मी या ठिकाणी अपेक्षा.
सत्तावन्न किलो एकोणीस वर्षाखालील.
आणि रोशन पुराणे. यात्रिक यादिक वजे आणि पुष्कर शिंगोले यांनी तयारी करायची. एकशे दहा किलो वजन गट फायनलची कुस्ती आपली होणार आहे. जीत भोईरची कुस्ती. यादिक वजे रेड कस्टम मध्ये आणि पुष्कर शिंगोले ब्ल्यू कस्टम मध्ये एकशे दहा किलो वजन गट. या दोन्ही यादिक वजे रेड आणि पुष्कर शिंग आणि पाहूया आता दोन. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कस्टम धारण केले. कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष पांडुरंग धोणे बापू यांच्या शुभ हस्ते आणि दळवी सर यांच्या शुभ हस्ते कुस्ती सुरू. सिद्धांश उबाले रेड कास्ट्यूम मध्ये तयारी करा आणि यश दलवी ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये तयारी करा. आणि संपले सिद्धांश उबाले अक्षर मध्ये आणि याची फायनलची कुस्ती आणि जीत भोईर ब्ल्यू. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कास्ट्यूम धारण केलेला यश दलवी हा मल्ल विजय. विजय मल्लाचे हार्दिक अभिनंदन. चला प्रणय वाले, प्रणय.
बरोबर दाब ना, मागे दाब ना. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. कर एकदा पलटी. दाबून धर आता, दाबून धर, सोडू नको. मानव अटक नाही हो. हा मानव एक आता ऍक्शन, एक ऍक्शन. एक डेंजरला पावसाळ्यात करायची गरज नाही. आता नाही भेटलं तरी हरकत नाही, गडबड नाही करायची आपल्याला. पाय देलच तो. उभा नको राव.
यानंतर भाविक चौधरी रेड कॉस्ट्युम मध्ये तयारी करा, पासष्ट किलो वजन गट.
चल मागे आता.
आणि सोहम जाधव ब्लू कॉस्ट्युम मध्ये तयारी करा.
बरोबर आहे, बरोबर. केमीदार, केमीदार, केमीदार ना खेच खाली त्याला झोपो ना.
ये बांगरी म्हणे बांगरी आहे.
ये केमी, केमी घे, केमी घे, पाय नको करू. हा चल चल मागे आता. चल, चल मार रिवर्स, रिवर्स मार. हा, संपली संपली. चल
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू दीप भोईर हा मल्ल विजयी. विजय मल्लाचं हार्दिक अभिनंदन. हा चला, भाविक चौधरी, भाविक आला का? ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये तयारी करा, पंचावन्न किलो फायनलची कुस्ती. नाही नाही. आर्यन वालकर रेड शबास. आणि यश दलवी ब्ल्यू तयारी करा, फायनलची आपली कुस्ती आहे. कोण विभागाला जाणार? ही सेमी फायनलची आहे.
दाब, दाब आता, दाब.
हे पहा, साईडला वा, कोणाचं लागलं काय केलं मग ते बोला. गौरव फुलारे रेड आणि मानव पाटील ब्ल्यू एकाहत्तर किलोची दुसरी एक कुस्ती होणार आहे.
नाही, पहिला मी फेकला त्याला, मला तीन चार तीन पॉईंट भेटले. एक खरंच कर, जेव्हा मी फेकला तेव्हा किती पॉईंट भेटले? तीन का दोन? चार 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 पॉईंट भेटले. मला दाबायचं होतं, मी चुकी केली त्याला आणि डाव मारायला गेलो.
अरे ब्रावो मिल रहा ही नहीं. ब्रावो किधर है? कुठे ब्रावो?
बघ ना तिकडे आहे तू आतमध्ये रूमात बघ.
नाही नाही इथं.
साई चौधरी रेड, आर्यन कोकणे ब्ल्यू कस्टम मध्ये तयार आहे. आर्यन कोकणे,
अरे हे, हे.
आर्यन कोकणे कोण आहे रे? हा, ब्ल्यू कस्टम मध्ये तयार आहे. ब्ल्यू.
हे मित्रा, खाली बस ना.
सांगवी पासष्ट किलो फायनल साठी तयार राहायचे रेड कॉस्ट्युम मध्ये आणि भाविक चौधरी ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये तयार राहायचे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम धारण केलेला साई चौधरी हा मल्ल विजयी.
चले बघू तिथे.
विजयी मल्लाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. गौरव फुलारे. त्यानंतर पस्तीस किलो वजन गट Priyanshu Bansode red costume, Shivram Shahu blue costume. पस्तीस किलो. बोला ना. काय माहिती. प्रियांशू बनसोडे रेड आणि शिवराम शाहू ब्ल्यू, पस्तीस किलो, सतरा वर्ष चौदा वर्षाखाली कुस्ती.
कुणाल चाल ना कुणाल, चल चल चाल कुणाल, निघ बाहेर कुणाल, उचलून निघ.
चला, प्रियांशू बनसोडे आणि शिवराम शाहू पस्तीस किलो वजन गटात शाबास रे. श्रेयस फुलोरे. प्रियांशू आणि शिवराम यांची कुस्ती झाल्यावर एकाहत्तर किलो वजन गटाची फायनलची कुस्ती होईल. साई चौधरी आणि गौरव फुलोरे. साई रेड आणि गौरव ब्ल्यू.
कुणाल कुस्ती करता, थांबू नको कुणाल.
नको जाऊन दो. धरून ठेव, धरून ठेव. पंच ओपन, पंच ओपन. ए रावणा सर कुणाल, खेच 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 खेच. उठ ना, कुणाल कुस्ती गेली आता. कुणाल धर ना, चल पटांग. इतक्या लांब कुठं पटांग घुसतोय? उठ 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 ना, खेच ना, चल ना. अरे अरे काय कुणाल,
प्रियांशी बनसोडे हा रेडी.
उचल उचल उचल. ए, धर. कुणाल एक चाल ना, काय तर.
वेळ संपली आणि संपलेल्या संपलेल्या कुस्तीमध्ये नावीद चौधरी हा मल्ल विजयी. विजय मल्लाचे हार्दिक अभिनंदन. चला चला कुस्ती चालू करा. ज्याने आपल्या घरामध्ये आंतरराष्ट्रीय मल्ल घडवला, स्वतः खेळाडू होता, खेळाबद्दल काय आणि पेलवानाबद्दल काय या सगळे खास खणके ज्याला माहित आहे अशा व्यक्तीच्या शुभ हस्ते ही कुस्ती लावण्यात आलेली आहे. आणि फायनलची कुस्ती आहे एकाहत्तर किलो वजन गटाची. सक्षम जाधव अडतीस किलो वजन गट, सक्षम जाधव निळे, शुभम वाकडे ब्ल्यू.
बरोबर आहे, पक्का ना आता. हा बरोबर आहे. हा चल चल, डाव टाकला आता पक्का. बरोबर आहे. हा हा चल, शाबास शाबास शाबास. बरोबर आहे, शाबास. हा शाबास, बरोबर आहे. चल माझे बाय बघा, चल पाय घे, पाय चल, पाय टाक का चल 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 चल, बचो बचो बचो, ए बचो बचो.
सक्षम जाधव काय रे, काय म्हणणं आहे तुमचं? सक्षम यादव, सक्षम जाधव अडतीस किलो, ओके. शुभम वाकडे, शुभम आकडे.
चला ए अरे पक्का मारायचा चला. शिजाव शिजाव, पाय मागे घे, पाय मागे घे. हा हा हा. ए चल चल चल, पक्का राहता. ऊपर. ए साया, चल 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 चल. हा शाबास शाबास, बरोबर आहे. पॉइंट घ्यायचा आहे साया. हा तेच ना त्याला. चल ना, बरोबर तुझा डाव लाव. हा चल, शाबास शाबास. लिपेसिओ लिपेसिओ, शाबास शाबास शाबास, बरोबर आहे. चल ना, खे- खेचून दे ना. हा, चल आता, चल शाबास.
रेस रेस
शाबास शाबास, हा बरोबर आहे. चल चल, कडाकर कडाकर. अरे उभा कर ना, उभा कर. लिपेसिओ, ब्लू हेड, ब्लू हेड.
रेडा
चल चल शाबास शाबास, आला चल, आला चल, शाबास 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 शाबास. आला आला आला, चल शाबास शाबास. चल मागे पॉइंट घे. अरे चल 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 चल, बरोबर आहे साया.
ओपन. अतिशय प्रेक्षणीय अशी कुस्ती चालू आहे. पाहूया.
हा चल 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 चल, शाबास शाबास. साया आत आता चल साया चांगला. चल शाबास. ए पाय लांब कर, पाय नितळ. हा चल उभा कर, कडा कर त्याला. ए कडा कर, ए कडा कर ना. अरे दोन्ही हात टाकून कडा कर ना. ए चल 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 चल. ए बसो बसो. ए.
आणि शुभम कराले.
Sukhil Chaudhari Harsh Sole. Sukhil Chaudhari red, Harsh Sole blue.